जय एकवीरा भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं एक माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. सर्वात पहिले तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या गावामध्ये दसरा आहे आज, तर चला भावांनो जाऊया आता.
A few moments later.
आज दसरा आहे, तू काय म्हणशील?
सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या फॅन्स बद्दल काय बोलशील तू?
फॅन्सबद्दल माझ्या मुलाला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तर नक्कीच भावांनो आणि बहिणींनो आपल्याला खूप सपोर्ट करा. ती तोरा तोरी. हो, happy Dussehra.
Happy Dussehra.
Happy Dussehra. Happy Dussehra, happy Dussehra. भावनो, सर्वात पहिले आपल्याला देवेश हॅपी दसरा बोलायला आलाय. भावनो, हॅपी दसरा.
Happy Dussehra. Happy Dussehra.
काय बोलशील आज? काय काय आज?
हॅपी दसरा मित्रांनो.
रोहित, काय बोलशील आज? हॅपी दसरा. हॅपी दसरा दादा. तर भावांनो, आपला जीवलग भाव काय बोलतो? हॅपी दसरा, हॅपी दसरा. पाय बसरा, पाय बसरा.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा विशाल दा. हॅपी दसरा, हॅपी दसरा. तर चला भावांनो, आता जाऊया आपण अख्खा गाव फिरायला. अख्ख्या गावाला आता हॅपी दसरा बोलायला.
हा भाई.
काय बोलतो भावा?
कडक हॅपी दसरा होतो सगळ्यांना.
हॅपी दसरा. ए भावा, हॅपी दसरा.
दसरा भाऊ. भाऊ, तुला माझ्याकडून लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय बोलतो भावा, तू कसं काय वाटतं तुला आज?
नाही सॉरी,
कसं वाटतं?
हॅपी दसरा भाऊ. मला कसं वाटत, मला कसं वाटत, बस माझ्या भावाला घे.
हॅपी दसरा. बाकी मजेत ना? घे ना भावा, ये भावा ये.
थांब, दोन शब्द ऐकतो. थांब, त्या काकी आहे ना, जाऊन दे, त्या काकी आहे ना, जाऊन दे.
हा, ऐको ऐको. जा काकी, काकी तू जा, जा काकी जा.
हा, घे भावा, दोन शब्द मांड, आपल्या भावाचा ब्लॉग आहे.
ये
हॅपी दसरा. अरे हॅपी दसरा आणि दुसरा काहीतरी बोल.
बाई, घे ना.
इकडे बघ भावा, मी आबीला घेतो. आबी भावा, तुला वाढदिवसाच्या लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा, happy Dasara.
हा, धन्यवाद भाऊ, तुला पण.
Bye bye, tata गाई.
हा चला. ब्राझील भावा, तुला हॅपी दसरा, हॅपी दसरा. काय बोलतो आज फोन घेतलाय, पार्टी बिर्टी? कालू बालू नको, कालू बालू बोलता बोलता मरल मी. कालू बालू चल जाऊ आता गाव हिंडायला.
दसरा भावा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा भावा.
राहुल दा, हॅपी दसरा. तर भावांनो, माझा नेहमी डॅ हँडीला मला सपोर्ट करत असतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
भावा
संकट आहेत दूर केले मला भावानी. धन्यवाद भावा. हॅपी दसरा.
हॅपी दसरा भाऊ.
काय बोलशील भावा आज?
काय नाही, आज पाण्याने वाट लावली फक्त, सगळी वाट लावली ना.
अख्खी वाट लावली आहे. मग आज कसं वाटतं तुला?
काय नाही, आज मुरबाडला जाणार आहे आपण आज काय इथं काय पीठ म्हणजे मजबूत नाचणार आहे.
फिट नाचणार आहे, मजबूत नाचणार आहे भावा. भुकायला लागली. ए भूक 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 आता भूक भूक काय भाऊ, भूक भूक भूक. हॅपी दसरा, हॅपी दसरा. ए ए आंडू बांडू, हॅपी दसरा. ए थांब आंडू बांडू, थांब ना. ए हॅपी दसरा, हॅपी दसरा तुला, हॅपी दसरा बाबा. काहीच केलं नाही भाईनी आपल्या, डायरेक्ट झोपला. एक चड्डी कर बाई. ए बाबा, हॅपी दसरा माझ्या भावा. भाऊ नाही, माझा जीवलग भाव्या का कधी येऊन कॉलेजमध्ये खूप सपोर्ट करतो मला.
हॅपी दसरा. कसं आहे किंग मेकर अध्यक्ष एवढा कुर्ता बघा माहित.
यावला ग्रुप कुर्ता भाईनी आज घातलाय, माहिती का तुला?
खर्च गेलाय खर्च.
खर्च खर्च गेला खर्च
चांगले बोले त्यातला येऊ.
कू.
<laughs> Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra. चला भावांनो, आता आपला एक मेन भाऊ राहिला, यश भांडे सिंगर. तर चला भाऊ, आता त्यांच्या घरी जाऊया आपण. यश भावा, हॅपी दसरा.
कपडे तर घालून दे.
कला कपडे घालतो आता. हॅपी दसरा भावा, हॅपी दसरा. चाल ना लवकर, चल ना जाऊ.
चल चल, आलो चल.
हा. तर भावांनो, यशला भेटून झाला आता. आता जाऊया आपण दीपराजच्या घरी. बघू दीपराज आहे का. अर्धा गाव तर झाला, तर थोडा गाव राहिला तो पण करू आणि भेटतो तुम्हाला लगेच. हॅपी दसरा दादा.
हॅपी दसरा.
काय बोलशील आज?
अरे तू व्हिडिओ करतो काय?
नाही भाई, भाई तू घे आज काहीतरी बोल, आज काहीतरी बोल.
काय नाही बोलत इकडे.
काय बोल. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
दीपराज हॅपी दसरा. काय असते?
काय दे.
काय काय देऊ तुला?
हे दे.
हे काय देऊ?
तुला पण.
तुला पण काय? तुला पण
काय दे, जा त्याच्या बाहेर पडतो.
पडतो. गावामध्ये फुल सपोर्ट करणारी आमची टेकड्यांची दीदी किट्टू. दीदी काय म्हणशील आज काय आहे?
आज दसरा आहे. हॅपी दसरा.
तर सर्वांना.
सर्वांना माझ्याकडून हॅपी दसरा.
तर भावांनो, दीपराज तर नाही भेटला, पण जाऊ दे, भेटेल कुठे रोडवर असला का भेटेल तो. तर जाऊया आता. हा बघा एक युवा पिढी. काय बोलतो भावा?
काय बोलू?
काय बाकी मजेत?
मग Happy Dussehra.
Happy Dussehra. Happy Dussehra, bye bye. आई हवा कशा नटल्यात. हॅपी दसरा.
Happy Dussehra.
ए तोंड दाखव. नको बाई, तो लय मोठा चंद्र आहे. नो देवगावचा यम यम भाई आपला महेश माली. महेश माली, हॅपी दसरा. काय बोलशील आज? हॅपी दसरा आहे. काय बोलशील आज? Happy Dussehra.
काय बोलणार?
Happy Dussehra.
Happy Dussehra.
Happy Dussehra. ओय दीदी, ओय दीदी इकडे बघ.
दीदी आपण काय
हॅपी दसरा. हात मिळव. हॅपी दसरा.
यो मिलो ना यो.
तो पण मिळव, ये लवकर. हॅपी दसरा बोल ना. तुला बोलता नाही का हॅपी दसरा? मग बोल ना. काय काय वापस बोल, वापस बोल, वापस. हॅपी दसरा बोल ना. हा ठीक आहे. नो आपला दादा अनिकेत दादा तुपे नेहमी संकटात असतो माझ्या. दादा आज काय म्हणशील?
हॅपी दसरा भावांनो.
गट्टू हॅपी दसरा.
हॅपी दसरा दादा.
काय बोलशील आज दसरा आहे?
आमच्या दादाला सगळे सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Happy Dussehra.
हा
काय बोलते बाकी? मजेत ना?
मजेत मजेत
मजेत. बाकी जेवल्या?
लगेच
लगेच मग जेवलो मग. दसरा दीदी.
तुला पण हॅपी दसरा.
बाकी?
बाकी काही नाही.
ही बघा एक.
शुभ दसरा.
शुभ दसरा.
तुला.
हॅपी दसरा आता.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा बाबा.
अजून काय?
बस.
काय दसरा.
शुभ दसरा, शुभ दसरा.
शुभ दसरा. आपला जीवलग भाऊ वैभव वारगडे. भाऊ, काय बोलशील आज?
दसरा बाबा.
हॅपी दसरा भावा. हॅपी दसरा
हॅपी दसरा.
भावा, हॅपी दसरा. तुला हॅपी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय बोलतो भाऊ आज?
काय बोलू?
का?
आज सोन्यासारखा दिवस ना, माझा भाऊ इथं नाही.
हा. कोण भावने?
जाऊ दे आता, नाव नाही घेत, जाऊ दे.
जाऊन दे भाऊ, दुःख आम्हाला पण आहे. दीदी.
हॅपी दसरा.
काय बोलशील आज काय?
काही नाही, मस्त दसरा आहे.
मस्त आहे ना दसरा.
मग.
दसऱ्याच्या शुभेच्छा.
सर्वांना.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
आली ना भैया तर आमची गँग अक्की. बघा यम यम. बाबा, काय बोलशील आज दसरा?
सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वात पहिले सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावांनो. हॅपी दसरा.
तू आला ब्लॉग मध्ये बनवायला.
मग बनवायला नको का दसरा? तर गावांनो, ही आमची मेन दीदी आहे. दीदी, काय म्हणशील आज?
काय नाही, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
जल बाबा, हॅपी दसरा. काय बोलतो बाबा आज? हॅपी दसरा आहे. हॅपी दसरा, हॅपी दसरा. सोना परला मागे.
उद्या जातो. किधर गए?
ले इसका ले, तू ले.
याचा काय?
हॅपी दसरा.
ए बाप किधर है?
हॅपी दसरा, हॅपी दसरा भावांनो, हॅपी दसरा.
या काय आला तो आभाराला?
काय लिपस्टिक?
एवढी.
गणिता, हॅपी दसरा. आलोय भाऊ ना आता त्या मंदिरात पाय पडायला. पाय पडतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. तुला हॅपी दसरा. बाकी हॅपी दसरा हॅपी दसरा. कोणता बर्थडे आज?
बाबाचा बर्थडे आमच्या.
कोणता भाऊ?
गांधी बाबा.
गांधी बाबा birthday, भाई का बर्थडे.
सर्वांनी birthday आमच्या बाबाच्या बर्थडे सगळ्यांनी.
तर भावांनो, अख्ख्या गावामध्ये माझ्या सोबत फिरणारा माझा हा छोटा भाऊ गौरव, काय बोलशील?
आमच्या दादाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शिटी वाजव, शिटी. आज एक वाजव. तर भावांनो, आपला जीवलग भाव आहे. मला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, तुम्हाला पण.
भावांनो, हे बघा आपल्या गाड्या. तर भावांनो, माझं आणि माझ्या कुटुंबाचं नाव असा मोठा करणारा आमचा चिमण्या. चिमण्या, हे चिमण्या, हॅपी दसरा. मोडक्या दोनदा आतमध्ये टाक. दाखव, पैसे किती गो जमा केलं? दाखव, खोलून दाखव. हात मारलाय तर भाई आपल्या भावाला जमा पण नाही आता. मग मला देशील ना तो चैन करायचे म्हणा आता, चैन देशील ना?
हॅपी दसरा. पक्की नटले आज. हा, हॅपी दसरा नानी, हॅपी दसरा. हॅपी दसरा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra. जाऊन दे आता, एक हातात फोन धरलाय ना. किंग मेकर अध्यक्ष देवगाव वंदा, हॅपी दसरा.
हॅपी दसरा बाबा.
देवगावचा अध्यक्ष आमचा जयवंदा. अरे चला भावांनो, जातो आता जेवायला आणि भेटतो तुम्हाला नंतर. तर भावांनो, झाला आता जेवून आणि मी तुम्हाला दाखवतो मी सोनं किती जमा केलंय. इतका सोना जमा केलाय. उद्या जातो आणि चैन करतो 2.5 तोल्याची आता डायरेक्ट. तर चला लगेच जाऊया, आज बक्षीस समारंभ आहे, तर जाऊया तिथे आता आपण. हे बघा, इथं अख्खं बक्षीस आहेत, इथे थोडेफार आहेत आणि तिकडे मोठे मोठे बक्षीस ठेवले. भावानी दोन दोन ट्रॉफ्या जिंकल्यात आपल्या.
आणि आणखी एक आनंदी स्पर्धा त्या गडावरची सप्तशृंगी देवी साकारलेली कुमार वन शेळके, जोरदार टाळ्या होऊन. करवले, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हे पारितोषिक देण्यासाठी पाटील देवगाव.
दारी अरे कृपा करी माझा.
तर भावांनो आणि बहिणींनो, व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप प्रेम द्या आपल्या ब्लॉगला.